परकाळे साहेब आणि या भावी आमदार म्हणून या ठिकाणी असणारा राजेंद्र साहेब भावी आमदार म्हणजे या ठिकाणी आमदारच आहेत मोहोळ मतदारसंघामध्ये या ठिकाणी आपली गावं येतात पंढरपूर तालुका मंगळवेढ तालुक्याचा या ठिकाणी काही संबंध नाही मंगळवेढा तालुक्यामध्ये या ठिकाणी काही संबंध नाही मोहोळ तालुक्यामध्ये आपली गावं येतात आणि गावं आल्यानंतर याच या ठिकाणी आपल्याला कुठेतरी आधार असला पाहिजे कुठेतरी या ठिकाणी सात्विक असलं पाहिजे आणि यासाठी कुठल्या तरी पाठीमाग गेलो पाहिजे पण या ठिकाणी आलो आलो गेलो गेलो आलो आलो गेलो गेलो भेटतो या अशा मंडळाच्या पाठीमागा आपलं आयुष्य गेलेलं आहे आणि गेलेलं आहे आणि जाते याचा विचार तुम्ही करायचा आहे आज आपल्याला या ठिकाणी असणाऱ्या खरे साहेब राजेंद्र खरे आरो देवेंद्र त्या ठिकाणी नरेंद्र आणि देवेंद्र आणि राजेंद्र आणि त्यांची एकजूट करणारा एकनाथ आणि त्यांच्या तुमच्या मदराची साथ अशा प्रकारचं यमक जुळलेल्या नाही या ठिकाणी त्यांना या ठिकाणी असणार पद मिळणार आहे आपण साथ दिली पाहिजे आणि त्यांच्या मार्फत आपलं या ठिकाणी या ठिकाणी कल्याण करून घेतलं पाहिजे गरिबाबरोबर साथ करणारे गरीबाचं विवेचन करणारे गरिबाबरोबर विचारपूस करणारे आणि तुमच्या दुःखामध्ये सामील होणारे अशी त्यांची खाती आहे असे त्यांचे विचार आहेत आणि अशा विचाराच्या पाठीमागा आपण गेलं पाहिजे या ठिकाणी कोणवी येते कोण मी सांगते आपण आयुष्यभर राजकीय रथ केली आहे मी पण मग पंढरपूर सोलापूर जिल्ह्यात भटक्यात अध्यक्ष होतो विलासरावचं काम केलेलं आहे या ठिकाणी बऱ्याच सगळ्या महाराष्ट्राच्या ओळखीच्या ओळखीच्या आहेत सगळ्याची वाचले केलेली आहेत सर्वसामान्य मला ओळखतात पण एक ही कामाचा नाही रे बाबा ही कामाचा नाही शेवटाला खरे साहेब आपल्याला भेटलेले आहेत आणि या ठिकाणी कौतुक करून याला आपण पाटीबाग जरी गेलो आणि याला आमदार केलं आणि एकनाथ शिंदे साहेबांची जर या ठिकाणी पाठबळ देऊन या ठिकाणी खंबीर नेतृत्व दिलं तर पुढचे मुख्यमंत्री सुद्धा एकनाथ लक्षात या ठिकाणी अशा प्रकारची साथ करण्यासाठी अशा प्रकारचं खंबीर नेतृत्व करण्यासाठी आणि त्याला साथ देण्यासाठी म्हणून अशा प्रकारचं निमुख या ठिकाणी परमेश्वराने जळवलंय देवेंद्र या दे ठिकाणी नरेंद्र देवेंद्र याची राजेंद्र आणि याची एक करण्यासाठी एकनाथ आणि तुमची साथ की पाच लोकांचं जुळलेलं आहे ते यमक या ठिकाणी सत्य होणार आहे यासाठी तुम्ही आम्ही त्या ठिकाणी अनेक अशा गप्पा मारणाऱ्या लोकांचं सोडून द्या या ठिकाणी असताना मी यांचं बघतोय की गरीबालांनी या ठिकाणी सहकार्य करणे गरीबाला दुःख सामील होणं गरीबाची विचारपूस करणं अहो ना कुणी कुणाला द्या का तुझं काय चाललंय तुझं बरं आहे का म्हणलं तरी माणसाला बरं वाटतं अहो तेवढं बी आहे काय आहे आलो आलो आयुष्य असंच आपलं गेलेलं आहे मी पुलात जायची काही गरज नाही बाबा तुम्ही सर्वजण जानते आहात तर आपण या ठिकाणी उद्या त्या मतदारसंघामध्ये उद्याच्या असणारा इलेक्शन विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे साहेब यांना आहे ते आमदार होणार फक्त तुमची साथ असणं आहे कारण गोरगरिबांचे कल्याण करण्यासाठी सर्व असणाऱ्या मातंग असणाऱ्या सर्व समाजाची या ठिकाणी कर कल्याण करायचं असेल तर आपण खरे साहेबांच्या पाठीमागे गेलं पाहिजे खरे साहेबाला साथ दिले पाहिजे आणि एकनाथ शिंदे साहेबांचं मुख्यमंत्री या ठिकाणी हात बळकट केलं पाहिजे अशासाठी आपण सर्व असणाऱ्या कामगारांनी सर्व

हे विसरता कामा नये आणि एवढीच माझी इच्छा आहे पांडुरंगाचा आशीर्वाद आवडला प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आहे आणि या ठिकाणी मोदी साहेब या ठिकाणी रामाचा अभिषेक करत आहे रामाचा या ठिकाणी आशीर्वाद घेत आहे राम तुमच्या आपल्या पाठीमाग आहे विठ्ठल राम कृष्ण आणि विठ्ठल ज्या ठिकाणी राम ज्या ठिकाणी कृष्ण आणि ज्या ठिकाणी विठ्ठल आहे त्याचाच विजय होत असतो अरे जगात कुठलाच देव नाही राम कृष्ण आणि विठ्ठल माय बापा अशा प्रकारचा या ठिकाणी आहे आणि विचार त्यांच्या जवळ आहेत आणि त्याच्या विचाराला साथ देण्यासाठी आपण सगळं अशा प्रकारचे अनेक गप्पा मारणाऱ्या लोकाला सोडून आपण खरी साहेबांच्या पाठीभाग जाऊन या ठिकाणी त्याला कर आमदार करावं अशा प्रकारची माझी एक साधा असणार एक साधा व्यक्ती सोडून या ठिकाणी तुमच्या समोर बद्दल विनंती करतात आणि खरे साहेबांना आमदार करावं वा, एवढी व्हावं आहे ते होतील याची खात्री करून तुम्हाला विनंती करतो आणि त्याला या ठिकाणी त्यांनी गोरगरीबाचं या ठिकाणी असणारं कल्याण करावं आणि गोरबाराच्या कल्याणासाठी या ठिकाणी पांडुरंगाने असताना गोपाळपडच्या भगवान श्रीकृष्णाने त्याला आशीर्वाद देवा तुम्ही पण द्यावा त्याला आमदार करावं आणि आपल्या सर्वांच्या अडचणी त्यांनी सोडवावा आणि त्यानंतर त्याला आयुष्य भरपूर द्यावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो बोलायला परवानगी आभार आहे जे काय चुकलाय सर्वप्रथम मी माझ्या अत्यंत जीवाभावाचे वडील बंधू कलाशवासी भारतनाना भालके यांचे माझे अत्यंत कौटुंबिक संबंध होते त्यामुळे त्यांना प्रथम मी आदरांजली वाहतो आणि या गावाची नाळ नानामुळं माझी खूप चांगली घट्ट होती आता पंढरपूर तालुक्याला सोलापूर जिल्ह्यालाही माहीत आहे त्यांच्या मृत्युदिनी म्हणून मी मुंबईला होतो मला यायला मिळालं नाही परंतु माझी पत्नी सौभाग्यवती तृप्ती खरे या समाधी स्थळावर येऊन त्यांना पुष्प होऊन निघून गेल्या इतकं आमचं या परिवाराशी अत्यंत घनिष्ठ राहतं बांधवनो मोहोळ विधानसभा मतदारसंघात आपल्या पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं आणि मोहोळ तालुक्यातली नव्वद गावं आणि मोहोळ उत्तर सोलापूरमधली चोवीस गावं असा मिळून हा मतदारसंघ झाला दोन हजार नऊला ला इथून लक्ष्मण ढोबळे निवडून गेले दोन हजार चौदाला मुंबई वरून आलेले रमेश कदम निवडून दिले आणि दोन हजार एकोणीस ला इंदापूर म्हणून यशवंत माने यांना आपल्यावर लादलं गेलं मग माझ्यासारखा कार्यकर्ता जो चळवळी ते एकोणीशे एक्याण्णव बसून करब महाविद्यालय पंढरपूर येथून शालेय कॉलेजचं शिक्षण घेत असताना विद्यार्थ्याच्या चळवळी बसून भारतीय विद्यार्थी सेनेचा नेतृत्वाखाली मी काम करत राहिलो आणि गेली तेहतीस चौतीस वर्ष झालं या चळवळीत काम करत असताना एक गोष्ट मनाला नेहमी वेधनादायक होती की या तालुका आपण तर मोहळा एक नऊ झाली जोडलो गेलो नऊ पर्यंतचा मतदारसंघाशी आपला काही संबंध नव्हता आपण आपला पंढरपूर तालुका सेपरेट होता परंतु दोन हजार नऊ ला मतदारसंघाचं पुनर्गठन झालं पंढरपूरची चाळीस गावं माडा तालुक्याला जोडली गेली पंढरपूरातली अठरा गावं बाळावणी गट सांगोल्याला जोडला गेला आणि गोपाळपूर सोडून बाकी टोटल पोळूस गट हा मोहोळ मतदारसंघाला जोडला गेला आणि पंढरपूर तालुक्यातली फक्त बावीस गाव आणि पंढरपूर शहर हे मंगळवाडा मतदारसंघाला जोडण्यात आलं परंतु पंढरपूर आणि नानाचा करिश्मा होता हे नानाने तीन वेळा हा मतदारसंघ एक शहर आणि बावीस गावाच्या जीवावरती तीन वेळा निवडून आली बांधवांवर एक खंड मनामध्ये की आपल्या पंढरपूरचे चार तुकडे झाले एक तुकडा सांगोलीला जोडला एक तुकडा आपला माड्याला जोडला एक सतरा गावं आपली मोहळा जोडली आता या आपली नाळ आपण तालुक्यात राहतो पंढरपूरला आणि मतदान आपलं मोहळ विधानसभा मतदारसंघाची म्हणजे मोहळचा आमदार ठरवण्याची अधिकार आपल्या सतरा गावाला असताना आज तुम्ही बघितलं मागल त्याला पाणी मागल त्याला रस्ता आरोग्यविषयी कुठलाही पेशंट असेल तर त्याला तत्परतेने जाऊन मदत करणं आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कोणती संस्था असेल तर त्या संस्थेला आर्थिक सहकार्य करणं अशा पद्धतीचं काम या मोहोळ मतदारसंघामध्ये मी दोन हजार अठरा सालापासून चालू केलं आणि आज या तालुक्यामध्ये मोहोळ शहरा मोहोळ तालुका पंढरपूरची सतरा गाव आणि उत्तर सोलापूरच्या चोवीस गावामध्ये आज प्रत्येकाच्या तोंडामध्ये राजू खरे नावाचं एक नाव प्रत्येक घेतात की या माणसाकडे गेलं तर काम होतं मागल त्याला रस्ता मागल त्याला पाणी आणि मग काय लागतं आयुष्यामध्ये माणसाला शेतकऱ्याला रस्ता आणि पाणी दिलं तर शेतकऱ्यासारखा या जगात समृद्ध आणि सुखी करून नाही परंतु दोन हजार नऊ पासन या मतदारसंघावरती आपली सतरा गावं असताना आपल्याला जमेत न घेणं आपल्या इकडं सतरा गावात कुठलाही विकास नाही सतराच गावात नाही अशी परिस्थिती नाही आहे आपला जो दक्षिण भाग आहे ही सतरा गाव आणि इथून बेगमपूर पासन ते तुमच्या इनके आरबळी पर्यंत आणि सावळेश्वर पासून ते या पेनर पर्यंत ही जी जवळजवळ साठ ऐंशी गाव आहेत या गावाच्या अवस्थेत विचित्र आहे की या मतदारसंघात फिरत असताना